आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे व सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांना अभिवादन करून तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले. यावेळी आमदार आशुतोषदादा काळे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आमदार आशुतोषदादा काळे म्हणाले,
कोपरगाव नगर परिषदची 2025ची सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बोलू.
माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे. मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा, भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेलं आहे. स्नेहाताईच एका मुलाखतीमध्ये तुमच्या समोरच बोललेलं आहे की काका आता 76 वर्षाचे आणि त्यांना 81 वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे. 81 वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार? म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले आहे. मी गृहीत धरलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे. आणि मी सुद्धा खरं तर मी निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात केली, आशुतोष दादांचं काम पाहून मला सुद्धा सुखद धक्के बसले आले. विशेषतः मी गेल्या काल प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये फिरलो, त्या भागामध्ये 9 इंच जाडीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत, 2-2 फुटाचे ड्रेनेज लाईन केलेली आहे आणि अतिशय दर्जेदार काम, अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे. तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची. व्हिजन, माझे तर अनेक व्हिजन आहेत. तो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले. गावातल्या मतदारांकडून जवळपास 6,000 घरी जाऊन 6,000 घरी कुटुंबांचे फॉर्म्स आमच्याकडं आलेले आहेत. त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार. ज्या व्हिजन डॉक्युमेंट करता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कबूल केलेलं आहे. त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं, याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही. विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता, स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला, तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला. क्रीडा संकुल आलं गेलं तर त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे. मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का? तुम्हाला पाहिजे तर येसगावमध्ये करायचं, माहेगावमध्ये करायचं, पोयगावमध्ये करायचं किंवा कोपरगावमध्ये करा. संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का ते? ST stand एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी, निधी आणला, त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही. म्हणजे ST stand कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं बस स्थानक आहे. तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा, सिन्नरचं बस स्थानक बघा, उलट्या बाजूने तोंड केलंय बस स्थानकाचं. आणि कोपरगावचे सगळ्या विस्थापितांचे गाळे ते बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते. प्लॅनिंग नसल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपरगाव करायचं. बाह्य शक्तीचा काय संबंध येतो याच्यामध्ये? मला आशुतोष दादांनी, अजितदादांनी उमेदवारी दिली, त्यांचा जो उमेदवार आहे हा बाहेरून आलेला आहे, तो कोपरगावचाच नाही, नाशिक जिल्ह्यातल्या कुठून तरी सिन्नरहून कुठून तरी ते आलेले म्हणतात. माझा जन्मभूमी ती, कर्मभूमी इथे, लहानपणापासून माझे व्यवसाय, कुटुंबीय सगळे इथंच आहे. तर बाह्य शक्तींचा काही संबंध यायचा विषयच नाही. मी केवळ घोषणा करीत नाही, मी कोपरगावचा विकास, कोपरगावचे कामं राजकारणात नसताना सुद्धा आतापर्यंत करत आलेलो आहे. ते कोपरगावच्या जनतेनं बघितलेलं आहे. मी कोपरगावमध्ये अभ्यास मंदिर उभं केलेलं आहे, योग मंदिर उभं केलेलं आहे, त्याचप्रमाणे उद्योग मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि माझी संकल्पना आहे, खरं तर आशुतोष दादांचं तुम्हाला काम बघायचं असेल ना, की प्रभाग क्रमांक 1 मध्ये जा, प्रभाग क्रमांक 2 मध्ये जा, प्रभाग क्रमांक 3 मध्ये या. निवारा सोसायटीचं जे आम्ही काम करून दाखवलेलं आहे ते आम्ही करून दाखवतो बोलण्यापेक्षा. त्याच्यावर मी आत्तापर्यंत बोललोही नाही कधी. आणि प्रदर्शनमध्ये आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली महिलांना जे काही शिलाईचे क्लासेस चालू आहेत तिथे तुम्ही जाऊन बघा. या शिलाई मशीन ज्या काही महिलांना दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जे काही उत्पादनं होणार आहेत ते विकण्याची सुद्धा जबाबदारी मी घेणार आहे. महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये मी काम करतो, त्याच्यामुळे या कोपरगावच्या महिलांनी उत्पादित केलेले सगळे उत्पादनं मी विकत घेणार आणि ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये मी विक्रीला ठेवणार. अशा प्रकारे मी करून दाखवणार. कोण हा काय मला तर काही समजत नाही, पण मला माहिती आहे की मी कोपरगावकरांचा लाडका काका आहे. कधी कोपरगाववर संकट आलं की लोक मला म्हणतात काका मामाला वाचवा. म्हणजे बघा, कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं 3.5 महिने 1000 लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं. 1000 लोकांचं घरोघर डबे जात होते. कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा 70 निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात. तर माझा नाकाचा काही संबंध नाही बा, कोण आका आहे त्यांनी शोधावं. त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं की माझं वय 76 आहे. पहिले तर माझं वय फक्त 73 आहे. 73च्या उलट किती होतं? 37 वयाचं असल्याप्रमाणे मी आत्ताही काम करतो.